आत्ता दोन हजार तेवीस चोवीसची भरती झाली, त्याच्यामध्ये अ, माझा मुंबई जेलला आणि अ, मुंबई कारागृहाला फॉर्म होता. माझी दोन्हीची पण टोटल एकशे चोवीस एकशे चोवीस झाली आणि दोन्ही मेरिट एकशे सव्वीस एकशे सव्वीस लागले. मी दोन मार्कांनी वेटिंगला राहिले. त्याच्यानंतरूनही मी थांबले नाही. मी पर म्हणजे पुन्हा प्रॅक्टिस सुरू केली, पण तेव्हा मी इथं आले नाही, थोडा प्रॉब्लेम होता त्यामुळं. पण मी ज्यावेळेस इथून सुरुवात केली ना, त्यावेळेसचे मला सरांचे शब्द आठवले. मग तुम्ही चांगल्या मैत्रिणींची बेरीज करा, वाईट मैत्रिणींची वजाबाकी करा. परत एक दोन मार्कांनी राहिलं का झुरून झुरून मारावं लागतं असं. म्हणजे जे मोटिवेशनचे शब्द होते ना, ते सारखे सारखे लक्षात यायचे. आणि मला तशाच मैत्रिणी भेटल्या, सर्व शिक्षकही भेटले आणि माझ्या कुटुंबाचा सपोर्ट तोही भेटला. धन्यवाद.